काल दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता वडजेमळा दिंडोरी रोड म्हसरूळ येथील पर्णकुटी या नूतन वास्तूचा वास्तुशांती कार्यक्रम व शिवशक्ती याग सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी जनार्दन स्वामी यांचे उत्तर अधिकारी जय बाबाजी भक्त परिवाराचे मार्गदर्शक श्री श्री 1008 महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये संत पूजन व स्नेहभोजन आयोजित करण्यात आले होते. पर्णकुटी या नवीन वास्तूचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी विविध संत महंत यांची उपस्थिती होती. संत व महंतांच्या आशीर्वादाने पर्णकुटी या नवीन वास्तूचा वास्तुशांती समारंभ झाल्याने या नवीन वास्तूमध्ये सुख समृद्धी व शांती नांदेल असे यावेळी उपस्थित असणाऱ्या संत महंतांनी सांगितले. या वास्तुशांती समारंभाचे आयोजन श्री गंगाधर नाना शिरसाट, श्री गंगाधर नाना शिरसाट आणि श्री खंडू गंगाधर शिरसाट यांनी केले होते.
या म्हसरूळच्या परिसरामध्ये पण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. जिथं बाबांचं बघा अधिष्ठान आहे, अधिष्ठान या ठिकाणी आहे. त्याला आपण काय म्हणतो? सामर्थ्य आहे चळवळीचे. काय
सामर्थ्य आहे चळवळीचे?
जो जे करील मात्र ते भगवंताचं
तयाचे अधिष्ठान.
तसं त्या बिल्डिंगला अधिष्ठान पाया लक्षात घ्या. बेस. त्याप्रमाणे माणसाला कोणता बेस असला पाहिजे? अधिष्ठान. ग्रुप आहे कोणतं? ज्याच्या जीवनात ग्रुप अधिष्ठान आहे that is successful असेल तो गाऊ शकतो, यशस्वी होऊ शकतो. म्हणून माझ्या पर्णकुटी वास्तूच्या निमित्ताने ज्याचं अधिष्ठान या पर्णकुटीमध्ये आहे अशा बाबांची साष्टांग दंडवत करूया. या भूमी सर्व देवतांना या भूमीला वंदन करूया. या परिसर सर्व देवी देवतांचं देवतांना वंदन करूया. आणि विशेष म्हणजे आपण ज्या गोमात्याला गाय आणि माय म्हणतो ना, मात्र कोणती गाय कोणती गाय लक्षात घ्या, जर्सी नाही. जर्सी म्हणजे काय माहिती आहे का? दूध देण्याचं मशीन फक्त. काय जर्सी म्हणजे काय? दूध देण्याचं मशीन, त्या लक्षात घ्या. म्हणून गोमाता कोणती? कोणती? स्वदेश बघा, स्वदेश म्हणजे आपल्या भारत देशाच्या अशा भारत देशाच्या गोमातेला वंदन करूया. आणि या पर्णकुटी या देवस्थानाच्या वर्षानिमित्ताने आमचे जे गुरुंनी विधियुक्त शास्त्रोक्त पूजन करून होमहवन करून जे काही दोष वगैरे असतात की ते दोष दोष सर्व या ठिकाणी दोष निराकरण करून एक लक्ष्मी लक्ष्मी महावास्तव्य महालक्ष्मी बघा वास्तव्य या ठिकाणी घडावा असा विधी या ठिकाणी संपन्न केला. अशा या पवित्र आणि मंगलमय समय आपण या परिवाराचं काय ना शिरसाट शिरसाट गंगाधर, गंगाधर पूर्ण नाव काय? गंगाधर गंगाधर नाना शिरसाट होता. त्यांचे सुपुत्र, यांचं नाव? यांचं नाव खंडराव शिरसाट. यांचं नाव जयराम. जयराम बरं का. पण जयरामच्या गळ्यात तर माळ दिसत नाही बरं का आम्हाला. बाबा यांच्या राशीचे बरं का, जनार्दन आणि जयराम आहे एका राशीचे की नाही बरं का, लक्षात घ्या. हां, पण आता आज बाबाच्या आल्याची आठवण बरं का. आता इतके दिवस काय होतं, आता कोण त्याला गेलं ते वारलं म्हणतो ना, ते म्हणतात का गंगेत बोलून आलं म्हणतो ना आपण या मग ते पण मान्य आहे ना.
गंगेला मिळालं.
मग टाळी द्या लक्षात.
जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज सद्गुरू बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने त्यांचे उत्तराधिकारी या गादी परंपरेचे विद्यमान बाबाजी पूजनीय वंदनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांच्या पावन व पवित्र सानिध्यामध्ये पर्णकुटी या नवीन वास्तूच्या वास्तुशांतीच्या निमित्तानं बाबाजींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेल्या यज्ञयागाची पूर्ण आहुती, या वास्तूचं वास्तुपूजन आणि त्या निमित्तानं सद्गुरूंचं पूजन आणि त्या निमित्तानं संपन्न होत असलेला छोटासा कार्यक्रम, या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करणाऱ्या सर्व शिरसाट परिवाराचं मी सर्वप्रथम बाबाजींच्या वतीने टाळी वाजून अभिनंदन करतो. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. वास्तुशांतीच्या निमित्तानं हा सोहळा संपन्न होतोय. शिरसाट परिवाराची श्रद्धा आणि त्या श्रद्धेनं आज पूजनीय बाबाजी इथं उपस्थित आहेत. कालच सद्गुरू जनार्दन स्वामींच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम नाशिकमध्ये झाला आणि तो कार्यक्रम करून बाबाजींना मुख्य पीठावर अर्थात वेरूळमध्ये जाणं महत्त्वाचं होतं, म्हणून बाबाजी काल वेरूळमध्ये गेले आणि आज सकाळी पुन्हा वेरूळवरनं खास शिरसाट परिवाराच्या श्रद्धेनं बाबांना खेचून आणलं, म्हणून या परिवाराचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. बाबाजींच्या कार्यामध्ये सक्रिय असलेला परिवार, सद्गुरू जनार्दन स्वामींचं सानिध्य प्राप्त केलेला हा परिवार आणि म्हणून या परिवारातील आमचे आदरणीय श्री गंगाधर नाना शिरसाट ज्यांची पुण्याई आणि त्यांच्या पुण्याईनं खऱ्या अर्थानं आज बाबाजींना खेचून आणलं. अगदी जुने निष्ठावान भक्त.
जय बाबाजी. मी खंडू गंगाधर शिरसाट. इथे म्हसरूळमध्ये आज आपल्या पर्णकुटी या नूतन वास्तूची वास्तुशांती साजरी होत आहे आणि त्यानिमित्ताने मौनगिरी महाराज संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांचं पदार्पण होत आहे आणि त्यांच्या गृहप्रवेशाने आपल्या वास्तूची आज वास्तुशांती पार पडणार आहे. त्याचा मला अत्यंत आनंद होत आहे आणि त्यासाठी ह्या वास्तूचं मी एक खूप मोठं भाग्य समजतो की परमादरणीय, परमश्रेष्ठ, वंदनीय गुरु महाराज जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने मला आयुष्यामध्ये जे जे काही आध्यात्मिक आणि लौकिक अनुभव आणि जो काही मार्ग मिळाला, त्याचं मला ह्या वास्तूच्या रूपाने एक सार्थक आहे. आणि ही बाबाजींच्या कृपेने लाभलेली वास्तू बाबाजींच्या वास्तव्यास असावी आणि त्यातच आपलं वास्तव्य असावं अशा भावनेने पर्णकुटी नावाची ही वास्तू बांधलेली आहे. आणि त्यामध्ये हे पूजा करण्याची जी ही रूम आहे, खोली आहे, हिच्यामध्ये आपण पर्णकुटीचाच तिला लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा या वास्तूमध्ये आज शांतिगिरीजी महाराजांचं पदार्पण होत आहे, त्याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आणि मी माझं परमभाग्य समजतो, हे जन्माजन्मीचं भाग्य समजतो की एवढे महान संत गुरुवर्य आज आपल्या वास्तूमध्ये भेट देत आहेत. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी चेतन चौधरी, नाशिक.